येतोय का आवाज? श्री स्वामी समर्थ। आवाज येतोय की नाही येत? श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। भाविक भक्त, आवाज येतोय का नाही एवढं एकदा सांगा कमेंट करून। कमेंट्स येत आहेत खूप, व्हॉल्यूम वाढवा. आवाज येत नाहीये. श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। कोणीतरी कमेंट करा की आवाज येतोय की नाही येत। श्री स्वामी समर्थ। तरच मला कंटिन्यू करता येईल। श्री स्वामी समर्थ। हो, आवाज येतोय, येतोय आवाज। धन्यवाद, धन्यवाद, thank you comments केल्याबद्दल। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। भाविक भक्त हो, आपण श्री गुरुचरित्र सचित्र कथा गाणगापूरसह मराठीमध्ये पाहत आहोत। आपली जी काही गुरुचरित्राची सिरीज आहे, संपूर्ण सिरीज पूर्ण एक ते अध्याय ही आपल्या स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आलेली आहे। भाविक भक्त हो, जास्तीत जास्त लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांना कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून गुरुचरित्राचा लाभ घेऊ शकतील भाविक भक्त. Thank you. Shri Swami Samarth. आवाज येतोय, thank you.
जास्तीत जास्त लिंक शेअर करा। श्री स्वामी समर्थ। आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत जाईल। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। आपण कालच्या लाईव्ह सेशनमध्ये श्री गुरुचरित्र सचित्र कथा अध्याय अठरापर्यंत पूर्ण बघितलं होतं। अध्याय पहिला, दुसरा, तिसरा श्री गुरुदर्शन, त्यात श्री गुरुदर्शन दीपकाला कसे विष्णूंनी श्री गुरुदर्शन दिले ते लक्षात घ्या। दुसऱ्या अध्यायामध्ये दत्त जन्मकथा सांगितलेली आहे। माता अनुसूया आणि महान तपस्वी अत्री ऋषी यांच्या उदरी दत्त जन्मकथा सांगितलेली आहे। श्री स्वामी समर्थ। चौथ्या अध्यायात. पाचव्या अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार, पिता अप्पराजा आणि पतिव्रता सुमती यांच्या उदरी जो काही श्रीपाद श्रीवल्लभ अवतार झालेला आहे त्याची कथा पूर्ण पाचव्या अध्यायात वर्णन केलेली आहे। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। अध्याय सहाव्यामध्ये गोकर्ण कथा वर्णन केलेली आहे। जो काही रावण होता, जे काही शंकराची पिंड, जे काही ते घेऊन चालला होता, पण त्याला गणेशांनी मध्येच अडथळा करून ते लिंग घेऊन मध्येच ठेवलं आणि त्या लिंगची तिथंच स्थापना झाली। तेच लिंग होय गोकर्ण महाबळेश्वर, महाबळेश्वर ते तिथे स्थापन झालं। ती सहाव्या अध्यायात पूर्ण कथा वर्णन केलेली आहे। आणि सातवा अध्याय आहे ब्रह्मराक्षसाचा। ब्रह्मराक्षसाचा ब्रह्मराक्षसाला जो काही शाप दिलेला आहे ना महाबळेश्वरात, त्याचा चांडाळणीचाही उद्धार झाला आहे। ते सगळं वर्णन जे आहे ते सातव्या अध्यायात वर्णन केलेले आहे। भाविक भक्ताओ, अध्याय आठवा आणि नवव्या मध्ये अज्ञान मुलगा हा सज्ञान झालेला आहे। श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या आशीर्वादाने जो काही अज्ञान मुलगा होता त्याला ज्ञान प्राप्त झालेले आहे। श्री स्वामी समर्थ। आणि अध्याय दहावा मध्ये कुरवरपूर भक्तास दर्शन, दत्तगुरूंनी भक्तास दर्शन दिलेले आहे, याची संपूर्ण माहिती अध्याय दहाव्यामध्ये वर्णन केलेली आहे। श्री स्वामी समर्थ. कमेंट्स वाचते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्री गुरुदत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. खूप खूप छान माहिती देतात आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हे आपलं माझ्याकडून मी काही देत नाही माहिती, हे गुरुच करून घेत आहेत, स्वामी करून घेत आहे. मी निमित्त मात्र आहे. मी काहीही करत नाही. मी माझ्याकडे काहीही श्रेय करून घेत नाही. मला देणारे तेच आहे, ते दाता आहे. मी काहीच करत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। आणि अकराव्या अध्यायामध्ये नृसिंह सरस्वती जन्मकथा सांगितलेली आहे. अकराव्या अध्यायात नृसिंह सरस्वती जन्मकथा सांगितलेली आहे. नृसिंह सरस्वती जो काही अवतार आहे तो अकराव्या अध्यायात सांगितलेला आहे दत्तगुरूंचा. त्यात कसं बालकाला फक्त ओंकार बोलायचा, तो झाल्यापासून फक्त ओंकार बोलायचा. नंतर त्याची जेव्हापासून मुंज करण्यात आली तेव्हापासून तो बोलू लागला आहे. अकराव्या अध्यायात पूर्ण कथा वर्णन केलेली आहे. आणि अध्याय बारावा अध्याय बारावा काशी प्रयाग. बाराव्या अध्यायात काशी प्रयाग. नृसिंह सरस्वती जन्म हा अकराव्या अध्यायात बघितला. आणि बाराव्या अध्यायात जेव्हा बालक म्हणजेच नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ भाविक भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाराव्या अध्यायामध्ये काशी प्रयाण. नृसिंह सरस्वती जेव्हा आठ वर्षाचे होतात तेव्हा ते काशीसाठी काशी यात्रेसाठी आई वडिलांचे आशीर्वाद घेतात आणि काशी यात्रा करण्यासाठी निघतात. त्यांना वेद अभ्यास करायचा असतो तेव्हा. ही संपूर्ण कथा बाराव्या अध्यायात वर्णन केलेली आहे. श्री स्वामी समर्थ भाविक भक्त. तेराव्या अध्यायात पूर्ण कथा आहे ती पोटदुखी नष्ट झालेली आहे. जो काही ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला ज्या जेवणाने पोट दुखत होते तेच जेवण श्री गुरूंनी आपला शिष्य सायब यास सांगितले की ज्या ब्राह्मणाचे पोट दुखत आहे त्याला हेच जेवण द्या. सायंदेव आपल्या गुरुजींच्या आज्ञेप्रमाणे तेच जेवण देतात आणि त्याच जेवणाने पूर्ण पोटदुखी नष्ट झालेली आहे ब्राह्मणाची. ही तेराव्या अध्यायात कथा वर्णन केलेली आहे. अध्याय चौदावा क्रूर यवनाकडून मुक्त. अध्याय चौदाव्यामध्ये कमेंट्स खूप येत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय चौदाव्यामध्ये क्रूर यवनाकडून मुक्तता भेटलेली आहे. जो काही सायंदेव नावाचा भक्त होता तो गुरूंची सेवा करीत होता.
परंतु एका महाक्रूर यवनाकडे तो काम करीत होता. तेव्हा आपण मला त्या क्रूर यवनाच्या तावडीतून सोडावे अशी इच्छा त्याने दत्तप्रभूंजवळ प्रकट केली. त्याच्या इच्छेनुसार श्री गुरुकृपेने त्या सद्गुरूंनी यवनास त्रासातून कायमचे मुक्त केले. ही कथा बाराव्या अध्यायात पूर्ण वर्णन केलेली आहे. श्री स्वामी समर्थ। भाविक भक्त श्री स्वामी समर्थ। अध्याय पंधराव्यामध्ये तीर्थक्षेत्र महात्म्य वर्णन केलेले आहे. अध्याय पंधराव्यामध्ये तीर्थक्षेत्र महात्म्य केलेले आहे. भाविक भक्त, हे जे काही आहे ते आपण काल बघितलेले आहे, आपण थोडक्यात वर्णन करत आहोत. अध्याय पंधराव्यामध्ये तीर्थक्षेत्र महात्म्य वर्णन केलेले आहे आणि अध्याय सोळाव्यामध्ये शिष्य परीक्षा. काल आपण तीन शिष्यांची जी काही परीक्षा घेतली गुरुजींनी, आपल्या गुरूंनी, ती शिष्य परीक्षा बघितली आहे. आणि तिसरा जो उपमन्यू शिष्य होता त्यांना कसं अश्विनी कुमारचं स्तवन करण्यास सांगितले आणि त्याला कशी गेलेली दृष्टी परत भेटली. जे काही तिन्ही शिष्य होते त्यांनी गुरुचा शब्द खाली पडून दिलेला नाहीये. त्यांनी आपल्या गुरुजींचा शब्द खाली पडून दिलेला नाही. त्यांनी गुरूंनी जे सांगितलं ते पूर्ण करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेली आहे. प्रथम शिष्य आरुणी, त्यास पाणी सोडायला सांगितले, पण शेत उंचावर असल्याने शेतात पाणी जाईना म्हणून तो स्वतः शिष्य प्रवाहात आडवा पडला आणि अशी प्रकारे त्यांनी गुरुची सेवा केलेली आहे. दुसरा शिस्त जो होता तो वैद्यास, त्याने शेतातील धान्य गाडीत भरून आणण्यास सांगितले, परंतु जो काही गाडीचा रेडा होता तो चिखलात रुतल्याने त्या शिष्याने स्वतः गळ्यात दोरी बांधून गाडी बाहेर ओढून काढली आहे. त्याची भक्ती पाहून श्री गुरूंनी त्यास सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. आणि उपमन्यू जो काही तिसरा शिष्य होता तो आंधळा होता. खूप कमेंट्स येत आहे, धन्यवाद भाविक भक्त हो. असाच प्रतिसाद असू द्या. अध्याय सोळामध्ये शिष्य परीक्षा जी आहे ती सांगितलेली आहे. आणि उपमन्यूनी कसा वरील चित्रात आपल्या चित्रात कसे दाखवलेले, तो आंधळा आहे. जो काही शिष्य आहे गुरुजींचा तो आंधळा आहे आणि त्या आंधळ्या शिष्याला धौम्य मुनींनी अश्विनी कुमारचे स्तवन करण्यास सांगितले आणि त्या योगे त्याची गेलेली दृष्टी त्याला परत प्राप्त झालेली आहे. बघा भाविक भक्ताओ, अध्याय सोळाव्यामध्ये शिष्य परीक्षा घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ. आणि अध्याय सतराव्यामध्ये मती मंदाला ज्ञानप्राप्ती होते. भाविक भक्ताओ, अध्याय सतराव्यामध्ये मतिमंदाला ज्ञानप्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भाविक भक्ताओ, बघा, चित्रात दाखवल्याप्रमाणे त्याने आपली जीभ कापून देवीच्या चरणी समर्पित केलेली आहे। नंतर तो गुरुजींच्या आज्ञेनुसार कृष्णा तीरावर औदुंबर वृक्षाखाली तप करीत असलेल्या श्री गुरूंना शरण गेला। श्री गुरूंनी त्याची भक्ती पाहून त्यास आशीर्वाद दिल्याने त्यास त्वरित ज्ञान प्राप्त होऊन तो सर्व गुण संपन्न झालेला आहे। जो काही मतिमंद होता, भाविक भक्त, चित्रात दाखवलेला आहे, ते सतराव्या अध्यायात वर्णन केलेले आहे. त्या मतिमंदाला ज्ञान प्राप्ती झालेली आहे। After your daily अध्याय of Gurucharitra, we Morgan to listen your video every day. Please try to upload try to upload video daily. Be continued. Very good live session. धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। After reading Gurucharitra, it is very easy to understand Gurucharitra Marathi सारांश। Very good live session time. खूप छान वाटतंय ऐकायला। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ। Very good live session ताई. धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। खूप कमेंट्स येत आहे, कमेंट्स ॲक्च्युली वरती जात आहेत, खूप कमेंट्स येत आहेत। धन्यवाद भाविक भक्त. असाच प्रतिसाद येऊ द्या, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळत जाईल व्हिडिओ बनवण्यासाठी। अध्याय अठराव्यामध्ये दारिद्र्य, जे काही दारिद्र्य आहे ते दूर झालेले आहे। जे काही भक्ताचं दारिद्र्य होतं ते पूर्ण दूर झालेले आहे। जे काही घेवड्याच्या शेंगाचा वेल असतो ना, त्याच्या घरासमोर फक्त तेवढंच होतं, घेवड्याच्या शेंगाचा वेल, बाकी काहीही नव्हतं। त्या गरीब बिचाऱ्या ब्राह्मणाकडे फक्त घेवड्याच्या शेंगाचा वेल होता आणि श्री गुरु आले त्याच्या दरवाजात आणि त्यांनी तो वेल उपटून, भाविक भक्त, इथपर्यंत आपण काल आलो होतो, तो वेल उपटून त्याला धनाचा हंडा प्राप्त करून दिलेला आहे। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। आता आपण अध्याय एकोणावीस पासून पूर्ण बघूया सिरीज। धन्यवाद। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।